ललित रुंठा ग्रुपच्या वतीनं तिडके कॉलनी येथे उभारण्यात आलेल्या रुंठा सुप्रीमस प्रकल्पात व्यावसायिक दृष्टीनं जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. चोवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत बुकिंग करणाऱ्यांना या प्रकल्पात खास सवलत उपलब्ध करून देण्यात आली आहे. हॉस्पिटल, दुकानं, क्लिनिक अशा विविध व्यवसायासाठी या प्रकल्पात जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सवलतीच्या दरात बुकिंग करण्याचा सत्तावीस डिसेंबर हा शेवटचा दिवस असून त्याचा ग्राहकांनी फायदा घ्यावा असं आवाहन या ग्रुपच्या वतीनं अभिषेक बुवा यांनी केलं आहे.
नमस्कार नाशिककर, ललित रुंगठा ग्रुपतर्फे तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतो.
ललित रुंगठा ग्रुपचं हे नवीन प्रकल्प रुंगठा सुप्रीमस हे चांडक सर्कल येथे एक premium commercial project Lalit Rungtha group सगळ्या नाशिककरांसाठी घेऊन आला आहे. इथे तुम्ही बघाल तर ग्रँड एंट्रन्स, ग्रँड लॉबी आणि लॉबी पण अशी बनवली आहे आपण जी आजपर्यंत नाशिकमध्ये कोणत्या पण प्रोजेक्टमध्ये तुम्हाला दिसणार नाही. आपली ही ऑफरचा उद्या शेवटचा दिवस आहे आणि म्हणून पूर्ण नाशिककरांना माझं एकच आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी अ, प्रकल्प एकदा व्हिजिट करावं. मला हे प्रकल्प आवडेल आणि कमीत कमी आणि इकडे आपण आपण एक असं अ, प्रकल्प आहे हा की तुम्हाला इकडे कमीत कमी गुंतवणुकीमध्ये जास्तीत जास्त फायदा आम्ही करून देणार आहे. ते कसं, सहासष्ट टक्के किमतीत तुम्हाला आम्ही शॉप्स देणार आहे. हो, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. उद्या शेवटचा दिवस आहे, तर माझं सग सगळ्या नाशिककरांना आवर्जून आव्हान आहे की तुम्ही हा प्रकल्प व्हिजिट करा. नाहीतर ही ऑपॉर्च्युनिटी मिस झाली तर तुम्हाला हे रेट्स आणि हे प्रकल्प असं ॲम्युनिटीज तुम्हाला परत कुठेच नाही भेटणार. धन्यवाद.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.